पेनटाकळी प्रकल्पाच्या पाणलोट क्षेत्रात मोठा पाऊस, गावांना सतर्कतेचा इशारा. बुलढाणा जिल्ह्यात दोन दिवस झाले सतत पाऊस सुरू असून धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पाऊस सुरू असल्याने धरणात येणाऱ्या पाण्याची आवक वाढल्याने खडकपूर्णा व येडगाव धरणाचे स्वयंचलित दरवाजे उघडल्याने तसेच सतत पडणाऱ्या पावसाने पेनटाकळी प्रकल्पाची पातळी वाढत असून पेन नदी परिसरातील व काठावरील अठरा गावांना प्रशासनाच्या वतीने सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. मेहकर तालुक्यामधील पेनटाकळी प्रकल्पामध्ये सततच्या पावसाने तीन सप्टेंबर रोजी बहात्तर पॉईंट छप्पन टक्के जलसाठा झाल्याने पाणलोट क्षेत्रातील येत असलेल्या अठरा गावांना सतर्कतेचा इशारा पेनटाकळी प्रकल्प व्यवस्थापक उपयोगी अधिकारी शरद नागरे, कनिष्ठ अभियंता आकाश शिंदे, पूर नियंत्रक कक्ष अधिकारी दिनेश अवस्थी यांच्याद्वारे देण्यात आला आहे. पेनटाकळी प्रकल्पाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये मागील दोन दिवसांपासून मोठ्या प्रमाणात पाऊस पडत असल्यामुळे पेनटाकळी प्रकल्पाच्या जलाशयाची पाणी पातळी वाढत असल्याने प्रकल्पाच्या जलाशय परिचालन सूचीनुसार नियंत्रित करणे, प्रकल्पाचे वक्रद्वारे उघडून कुठल्याही क्षणी विसर्ग नदीपात्रात सोडण्याची आवश्यकता भासणार आहे. त्यामुळे प्रकल्पाच्या नदीक्षेत्रात तसेच परिसरात पाणलोट क्षेत्रामध्ये पेनटाकळी, दुधा, रायपूर, नांद्रा, पाचला, बारई, भालेगाव, गौंढाळा, कंबरखेड आदी गावातील नागरिकांनी सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. R C twenty four news करता अनिल भगत, बुलढाणा.